भाऊ, तुम्ही धागा धागा जोडून जी दोरखंड तयार केलाय, दर रविवारी जो पक्षप्रवेशाचा तडाखा लावलाय, हा त्या पक्षप्रवेशाच्या तडाख्याबद्दल मी एक आवर्जून नमूद करू इच्छिते की हा जो पक्षप्रवेश गेले सहा महिने दर रविवारी होतोय तो कुठल्याही जोर जबरदस्तीने होत नाही, कुठलंही आमिष देऊन होत नाही आणि कुठल्या आमिषाला बळी पडून होत नाही. तुमच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आज हे जे समोर उभे आहेत हे सगळे तुमच्या पक्षप्रवेशात आपल्या पक्षप्रवेश करत आहेत. त्यामुळे हा जो एक भरगच्च दोरखंड तुम्ही तयार केलाय त्या दोरखंडाला धरून तुम्ही आमदारकीच्या सिंहासनावर लीलया बसणार याच्यात तीळ मात्रही शंका नाही. माझा जन्म खोपोलीतला आहे. मी लहानपणापासून खोपोलीत वावरलेली आहे. खोपोलीकरांना एक पहिले एक पाणी टंचाईची समस्या खूप भेडसावत होती, परंतु माननीय मसूरकर साहेबांनी त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळात ही समस्या शंभर टक्के पार पाडली आणि ती संपवली आणि त्यामुळे खोपोलीच्या राजकीय कारकिर्दीत, राजकीय इतिहासात त्यांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलेलं आहेच. आणि त्यामुळे सुधा भाऊ, तुमच्या कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्रात, या राजकीय क्षेत्रात तुमचंही नाव, तुमच्या अनेक समस्या ज्या तुम्ही आमचं निराकरण करताय त्याच्यामुळे तुमचंही नाव सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल याच्यात काहीच शंका नाही. चार जून रोजी जेव्हा आपल्या लोकसभेचे निकाल लागले तेव्हा आपण सगळेच जण हरलो, कारण की काही विजय आपल्या अपेक्षेप्रमाणे होते परंतु फरक आपल्या अपेक्षेप्रमाणे नव्हते. काही पराभव खूप धक्कादायक होते, काही आपल्या बरेचसे दिग्गजांचे अंदाज चुकत होते. मी मी म्हणणारे शेवटपर्यंत टेन्शनमध्ये होते. आणि या सगळ्याचं एकमेव महत्त्वाचं कारण होतं म्हणजे लोकसभेची निवडणूक ही जनतेने हाती घेतलेली होती आणि आताही विधानसभेची निवडणूक तेच होणार आहे की विधानसभेची निवडणूक ही जनतेने हाती घेतलेली आहे. आणि आताही आपण फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांचा हा जो मेळावा ठेवलाय त्याच्यातच एवढी गर्दी आहे, तर हे म्हणणं उचित ठरेल की ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. आणि आम्ही जनतेने ठरवलेलं आहे की आम्हाला टेबल खालून घेणारा नेता तर नकोच आहे, टेबलवर नाचणारा तर अजिबात नको. आम्हाला टेबल खाली त्या समोर एका साईडला बसल्यावर समोरच्या खुर्चीवर बसणाऱ्या प्रत्येक माणसाचा आदर सत्कार करणारा, मान सन्मान ठेवणारा आणि त्याच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करणारे भाऊ तुम्हीच आम्हाला आमदार म्हणून हवे आहात. आता तुळजाभवानी चरणी एकच प्रार्थना की येत्या दिवाळीला आम्हाला माननीय आमदार सुधाभाऊ गारे यांच्यातर्फे शुभेच्छा मिळू दे. जय हिंद, जय राष्ट्र.